पूर्ण केले. आईची पण दाद आता घेतो आणि माझी विनंती आहे शाहिरांना, मी एक शाहीर नामवंत चांगले शाहीर आहात तुम्ही, तुमच्या प्रतिस्पर्धी मला पाहिजे, माझ्या अर्थात तुम्हाला पाहिजे. जर आपली जोड नसेल मित्रांनो, हा जर संघर्ष आपण केला नाही, शाहिरांचं नेहमी म्हणणं असतं मला की शाहीर मी तुमच्यासमोर गण नाही गायला, तुम्ही मला उत्तर कसं देता? हा युक्तिवाद तुमचा चुकीचा आहे, गण तुमचा आहे. युट्यूबच्या माध्यमातून, आज सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल आहे. मी त्याचं जर अश्लील उत्तर देत असेल आणि तुम्ही बोलाल तर मी मान्य करेल. तुमच्या गणाला, तुमच्या शब्दाला न्याय देण्याचा जसा तुमचा शब्द आहे तसाच देण्याचा प्रयत्न केला ना, बाबा अश्लील दिले कठीण, मग मान्य करा हरकत काय, मान्य करा हरकत काय, म्हणून मी गायलाच नाही. म्हणून आज तुम्हाला सांगितलेलं आहे, बुवांच्या त्या गाण्याला 100-50 द्यायचं आणि लांबोरे बुवांच्या प्रेक्षकांनी किंवा त्यांच्या हितचिंतकांनी त्याला दिल्या पोरांना शक्तीवाला सांगतोय, कलगीवाला 100 रुपये बुवाला द्यायचं आणि तो गाणं मला लावायचा. कलगीवाला सांगतोय, त्यांची अशी विषय निदान त्यांनी हे म्हणायला नको, अहो तुमच्या गणाला जे कटिंग दिले किंवा तुमच्या गाण्याला जे कट देतोय मित्रांनो, अश्लील नाही देत, तुम्ही अप्रिशिएट करा, तुम्ही मान्य करा ना, पण ते होत नाही तुमच्याकडून. आणि म्हणून बघा, आईच्या गाण्याला सिंगल बारी केली परवा, तरी सुद्धा त्या गाण्याला मला फरमाईश येतात, 500-500 रुपये येतात गाण्याला. बुवाने सुंदर गाणं गायलेलं आहे, सुंदरच आहे, आणि मी काय वाईट कटिंग दिले, अश्लील आहे का, अश्लील आहे का, एवढं फक्त तुम्ही सांगायचं, पण मान्य करत नाही ते. चलो म्हणून म्हणतो ऐका. आई बाप सोडून गावी
कटिंग मस्तच दिला नव्हती.
पोटासाठी गेला सुर, पण दिन रात मला लेकरा अरे तुझी हुरहुर पाहिली नाही नातवंडांना मी वर्षभर, अरे त्यांना पाहण्यासाठी मन हे झालंय आतुर. अरे बाबा काय नको आणू, तू फक्त ये ना सणाला, घेऊन ये ना तो नातीला आणि लाडक्या सुनाला. अरे बाबा काय नको आणू, तू फक्त ये ना सणाला, घेऊन ये ना तो नातीला आणि लाडक्या सुनाला. अरे बाबा काय नको आणू, तू फक्त ये ना सणाला,
घेऊन ये ना तू नातीला आणि लाडक्या सुनाला.
अरे बाबा काय नको आणू, तू फक्त ये ना सणाला, घेऊन ये ना तू नातीला. अप्रिशिएट करायला हरकत काय?